नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पणजी गोवा येथे. आपण जर बघितलं तर अतिशय स्वच्छ सुंदर असा हा समुद्र आपल्याला दिसतोय. एक नयनरम्य परिसर कसा असावा तो या ठिकाणी पणजीला आल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे. एक अतिशय स्वच्छ सुंदर असं इथलं वातावरण आहे. इथली झाडे आहेत. उन्हाळ्यात सुद्धा अतिशय सुंदर व नयनरम्य असा हा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपण जर पाठीमागं बघितलं तर असा अथांग सागर समुद्र असा पसरलेला आहे आणि याच समुद्राच्या बाजूला या ठिकाणी गोवा सरकारनं फिरण्यासाठी खास करून या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. अनेक लोक सकाळी या ठिकाणी व्यायाम करतात, सकाळी फिरत असताना आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर इथली परिस्थिती बघितलं तर अतिशय सुंदर अशी या ठिकाणी निसर्गानं देणगी दिलेली असा हा परिसर आहे. एक चांगला परिसर जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. एक सुंदर असं जर पाठीमागं बघितलं तर एक मोठा असा परिसर आहे. समुद्र या ठिकाणी अथांग असा पसरलेला आहे आणि या अथांग अशा समुद्र किनारे आपण या ठिकाणी खास करून उपस्थित आहोत. आपण जर बघितलं तर आपण प्रेक्षकांना आपण पाठीमागचं या ठिकाणी आपण जर बघितलं दाखवतोय तर पाठीमागं समुद्र आहे. समुद्राच्या बाजूला या ठिकाणी एक मोठी टेकडी आहे. टेकडीवरती सुद्धा अतिशय सुंदर अशी घरं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्यामुळं या ठिकाणी काही बोट आहेत. आत्ताच जर आपण बघितलं तर एक बोट या ठिकाणी माणसांना घेऊन गेलेली आहे. एक सुंदर असा परिसर या ठिकाणी पणजी गोवामध्ये आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.